नमस्कार मंडळी, प्रकाश कचरे आयुर्वेदिक उपचार चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी तुम्हाला अशी वनस्पतीबद्दल माहिती देणार आहे का ती आयुर्वेदात संजीवनी म्हणून गणली जाते आणि एवढे आयुर्वेदिक आहे का तिचे उपयोग ऐकून तुम्ही थक्क व्हाल. तर मी माहिती ही तुम्हाला पूर्ण देतो, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ ऐका. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ ऐकला तरच तुम्हाला समजेल. तर मी आता बघा सांगतो. तर बऱ्याचशा जणांना माहीत नसेलही असं मला वाटतं, कारण कसं आहे, ही वनस्पती जंगलात डोंगर दऱ्यात अशी आढळते. तर बहुतेक दुर्मिळ होत चाललेली वनस्पती आहे, परंतु अजूनही जंगलात घोर घर घनदाट अरण्यात ती जंगलात आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते बघा, दिसली का तुम्हाला? बघा, बघितलं असेल सगळ्यांनी. याला वनस्पतीला अमरकंद म्हणतात. आपल्या ग्रामीण भाषेत हिला सामटे म्हणतात. अजून दुसरं नाव आहे कटमाळ. तर असे बरेचसे वेगवेगळे नाव आहेत. तर तुमच्या भागात या वनस्पतीला काय म्हणतात तर कमेंटमध्ये नक्की मला कळवा, जेणेकरून सर्वांना वनस्पतीचं नाव माहीत होईल. तर आता आमच्या ग्रामीण भागात बघा कटमाळ सांगतात आणि सामटे म्हणतात. तर कटमाळ का सांगतात बघा, असे हे ही वनस्पती असे जेव्हा जंगलात असते, जेव्हा तुम्ही तिथं खोदली तर ते कंदाला कंद कंदाला कंद असे पूर्ण जॉईंट असतात एकाला एकाच पूर्ण, म्हणून एकदम लाईनीत असतात, म्हणून याला कटमाळे म्हणतात. तर हे तुम्हाला जंगलात मिळून जाईल. जर तुम्हाला जर वनस्पती हवी असल्यास नाही भेटली तर माझ्याशी संपर्क करा, मी तुम्हाला उपलब्ध करून देईन. तर आयुर्वेदात ही एवढी महत्त्वाची आहे का तुम्ही याचे फायदे ऐकून थक्क होणारच आहात. तर बघा, आमच्या ग्रामीण भागात आजही तुम्ही जर गेलात तर जुनी माणसं तुम्हाला जर वयस्कर माणसं दिसतील तर तुम्ही त्यांना सामटे किंवा कटमाळ या वनस्पतीबद्दल विचाराल तर तुम्हाला ते काय सांगतील का, आम्ही पूर्वी सर्व बहुतेक लोक म्हणजे कसं जुने पैलवान लोक होते, कुस्त्या करायचे, तर ते काय करायचे, ह्या कंदाची पावडर करून सेवन करायचे. तर ही खडी साखर टाकून पावडरसोबत खायचे. तर यांनी काय व्हायचं, हा एवढा शक्तिवर्धक आहे का बहुतेक पूर्वी कुस्ती करणारी माणसं ह्या अमरकंदाचं सेवन करत होती. तर हे एवढे असे शक्तिवर्धक आहे. तर तुम्ही कधी कुठेही जर तुम्ही आज जुनी माणसं भेटली खेड्यावर तर तुम्हाला नक्की हे ऐकायला मिळेल, एवढं चांगली वनस्पती आहे. तर आता सांगायचं झालं तर अमरकंद हा बरेचसे तुमचे आजार म्हणजे कोणत्याही प्रकारच्या गाठी असोत, जसे की समजा पोटात एखादी गाठ असेल किंवा मानेला अशा गंडमाळा निघल्या असतील किंवा कॅन्सर सदृश्य गाठ किंवा कोणत्याही प्रकारची गाठ, तर हा अमरकंदात ती गाठ जिरवून टाकायची ताकद आहे. तर मंडळी, अमरकंद बरा बघा, बहुतेक जणांना सांधेदुखी, कंबरदुखी, पाठदुखीचा त्रास असेल तर काय करा, अमरकंदाची पावडर करा आणि सकाळी गाईच्या दुधासोबत चूर्ण अमरकंदाची पावडर एक चमचा गाईच्या दुधासोबत आणि संध्याकाळी एक चमचा अशी रोज जर तुम्ही घेतली तर तुमची पाठदुखी, कंबरदुखी या आजारात तुम्हाला आराम मिळेल. तसेच बऱ्याचशा जणांना बघा मणक्यात गॅप असतो, त्यामुळे पाठ दुखते, वेदना होतात, अशा असह्य वेदना दूर करणारी वनस्पती आहे. तर ज्यांना मणक्यात गॅप आहे त्यांनी काय करा, अमरकंदाची पावडर करायची आणि सकाळी एक चमचा, संध्याकाळी एक चमचा गाईच्या दुधासोबत जर तुम्ही घेतली तर तुम्ही असं जवळजवळ चार पाच महिने असं करा, तुमची मणक्याची झीज भरून निघणार, तुमच्या मणक्यातला गॅप भरून निघणार. एवढी बहुगुणी आयुर्वेदिक ही वनस्पती आहे अमरकंद. तर तुम्ही याचा निश्चित वापर करा, तुम्हाला रिझल्ट मिळेल बघा. तसेच बघा, बऱ्याचशा माता भगिनी असतात त्यांना पी सी ओ डीच्या गाठी असतात, तर पी सी ओ डी हा आजार बरा करण्याची ताकद ह्या कंदात आहे. जर तुम्ही ह्या अमरकंदाची पावडर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळी संध्याकाळी एक एक चमचा गाईच्या दुधात घेतली तर निश्चित फायदा होईल. जर गाईचं दूध नाही मिळालं तर कोणतंही जे दूध मिळेल ते, किंवा काहींकडे तेही दूध उपलब्ध असेल तर तुम्ही कोमट पाण्यात टाकून घेऊ शकता. तर याचा तुम्ही वापर करा, तुम्हाला पी सी ओ डी सारख्या गंभीर आजारातही तुम्हाला भरपूर फायदा होईल. किंवा बऱ्याचशा जणांना बघा खांदा, इथून खांद्यापासून तर असं कोपऱ्यापर्यंत हाताला पूर्ण मुंग्या येतात, तर हाताच्या मुंग्या किंवा खांदा दुखणे, तर ह्या जर आजार तुम्हाला बरा करायचा असेल तर तुम्ही अमरकंदाचं चूर्ण म्हणजे अमरकंदाची केलेली पावडर जर सकाळी संध्याकाळी एक एक चमचा दुधासोबत घेतले तर तुमचा खांदेदुखी किंवा हातापायाला मुंग्या येणे यासारख्या आजारात निश्चित आराम पडेल. एवढी आयुर्वेदिक आणि महत्त्वाची वनस्पती आहे, तुम्ही याचा वापर करा. तसेच बघा, बऱ्याचशा जणांना थायरॉईडच्या गाठी असतात, गंडमाळा आलेल्या असतात किंवा कॅन्सरसारख्या गाठी असतात. तर तुम्ही काय करू शकता, ह्या अमरकंदाचं लेप तिथे लावून आणि अमरकंदाची पावडर जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सेवन केली तर तुमची कोणत्याही प्रकारची गाठ यांनी पूर्ण जिरून जाईल किंवा पूर्ण हळूहळू ती निघून जाईल, एवढी ताकद याच्यात आहे. तर तुम्ही यासाठी काय करा, असं चूर्ण घेऊ शकता मी सांगितल्याप्रमाणे, किंवा जर तुम्हाला तसं शक्य नसेल तर काय करा, हा कंद घ्या. कंद तुम्ही असाही सेवन करू शकता, थोडंसं किंचित खाज आल्यासारखं वाटेल जिभेला वगैरे, पण असं काही त्रास होत नाही, तर तुम्ही असंही सेवन करू शकता. किंवा दुसरी गोष्ट, नाही तसं शक्य तर तुम्हाला काय करायचं, हा कंद ठेचून घ्या चांगला. ठेचल्यानंतर पातेल्यात दोन कप पाणी घ्या आणि तो कंद पूर्ण उकळून घ्या आणि साधारण पूर्ण त्याचा उकळून उकळून एक कप राहील, एक ते दीड कप राहील असं ठेवा आणि ते पाणी गाळून चांगलं पिऊन घ्या. असं तुम्ही जर केलं नियमितपणे तर तुम्हाला निश्चित त्या आजारात फायदा मिळेल. अमरकंदामुळं बरेचसे जणांना बघा हार्मोन बॅलन्सच्या असंतुलितपणामुळं बरेचसे जण लैंगिक समस्येला सामोरं जावं लागतं. तर तुमची जर लैंगिक शक्ती कमजोर झाली असेल किंवा तुमचा हार्मोन्स बॅलन्स असंतुलित झाला असेल तर काय करा, जर ह्या अमरकंदाची पावडर तुम्ही घेतली तर तुमचा हार्मोन बॅलन्स संतुलित राहून तुमची लैंगिक क्षमतासुद्धा चांगली वाढेल. अशी भरपूर उपयोगी आणि बहुगुणी वनस्पती आहे, तर तुम्ही निश्चित याचा वापर करा.
तर मंडळी, मी आज तुम्हाला अमरकंद या वनस्पतीबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमचे नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा. धन्यवाद.